दोन लाख पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी. पेट्रोलवर अ, साधारण बावीस वीस बावीस पर्यंत मायलेज भेट, जवळपास सहा फीट सहा फीटची आहे.
बरोबर, येस.
त्याच्यामुळे काय होतं की बाकीच्या गाड्यांमध्ये बसताना मला अनकम्फर्टेबल फील व्हायचं.
हा, म्हणजे अडीच लाख, अडीच लाख, अडीच. चार वर्षापूर्वी घेतलेली गाडी, दोन लाख पन्नास हजार किलोमीटरचा प्रवास, आजही धावत आहे रस्त्यांवर म्हणून कुटुंबियांचा विश्वास. हो मित्रांनो, ही आहे WagonR. तर तुम्ही माझ्या कवितेतून समजत असाल की आजचं जे रिव्ह्यू आहे आपलं ते वॅगनारबद्दल आहे आणि गाडी आपली चाललेली आहे तब्बल अडीच लाख किलोमीटर चार वर्षांमध्ये. तर मित्रांनो, चला या रिव्ह्यूला करूया सुरुवात आणि गाडीचे प्राऊड ओनर प्रशांत पिंगळे सर यांना आपण बोलूया आणि आपलं रिव्ह्यू कंटिन्यू करूया. Welcome sir.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
मी अ, प्रशांत पिंगळे, मी राहायला मखमलाबाद नाशिक येथे राहतो आणि मी सध्या मालेगाव येथे एम एस सी बी कार्यालयामध्ये कार्यरत आहे.
ओके प्रशांत सर, मला सगळ्यात अगोदर हे सांगा, हे गाडीचं मॉडेल कोणतं आहे वॅगनारमध्ये?
हे आहे सी एन जी ऑप्शनल गाडी आहे ही.
व्ही एक्स I की L X I?
V X I, V X I.
V X I C N G ऑप्शनलमध्ये.
हो हो.
ओके, तर सर ही गाडी आपण केव्हा घेतलेली आहे?
मी ही गाडी दोन हजार वीसमध्ये घेतली होती.
ओके, दोन हजार वीसमध्ये घेतलेली गाडी आहे आपली.
हो.
ओके, आणि ही जेव्हा आपण गाडी घेतली तेव्हा सर्वसाधारणतः आपल्याला ऑन रोड कितीपर्यंत ही गाडी गेली तुम्हाला?
ही गाडी साधारण मला अ, दो सहा लाख सव्वीस हजारामध्ये पडली मला.
ओके, सहा लाख सव्वीस हजारामध्ये तुम्हाला गाडी ऑन रोड सगळी पडली.
सव्वीस हजार, हो, पडली.
सर, याच्यामध्ये काही ॲक्सेसरीज तुम्ही इन्स्टॉल केले?
हो सर, मी सर्व ॲक्सेसरी इथं गाडीमध्ये इन्स्टॉल केलं आहे, पण त्या मी सर्व शोरूमकडनंच घेतलेलं आहे.
अच्छा, शोरूम मारुतीकडनंच तुम्ही ॲक्सेसरीज इन्स्टॉल केले.
हो हो हो.
तर सर ॲक्सेसरीज सांगू शकतो तुम्ही काय काय ॲक्सेसरीज आपण इन्स्टॉल केले याच्यात?
आणि मी साधारण याचं वायझर घेतले, door वायझर घेतले, नंतर फ्लॅप घेतलं मागे, मड फ्लॅप, नंतर अ, आपले कुशन घेतलेले गाडीचे सर्व.
Okay, door visor, sun visors, हां. ओके, हां. ओके, कुशन वगैरे सगळे आपण मारुतीतून लावून घेतले,
हो. आणि नंतर साऊंड सिस्टीम वगैरे सर्व मी शोरूममधूनच लावून घेतलं आहे. हो.
शोरूममधूनच लावून घेतली. मग तेव्हा व्ही एक्स आयला साऊंड सिस्टीम मला वाटतं नाही यायची, नव्हती.
नव्हते नव्हते
ओके, तर तुम्ही साऊंड सिस्टम देखील तेव्हा कंपनीकडून लावून घेतली.
कंपनी लावून घेतली.
तर सर, ही जी गाडी आहे तुमची, ही चाललेली किती आहे?
ही आता सध्या दोन लाख पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी.
ओके, दोन लाख पन्नास हजार किलोमीटर. मित्रांनो, WagonR चार वर्षामध्ये खूप मोठा आकडा आहे दोन लाख पन्नास हजार किलोमीटरचा. सर, आता मी जाणू इच्छितो की तुम्ही जेव्हा गाडी घ्यायला गेलात तर अजून पण काही रायवल्स मार्केटमध्ये होते चार वर्षापूर्वी सुद्धा, तर तुम्ही आणखीन काही गाड्या बघितल्या होत्या WagonR घेण्याच्या पूर्वी?
हं. हो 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 तेव्हा मी अ, टाटाची टिगॉर बघितली होती, टियागो बघितली होती, त्यानंतर I twenty I ten बघितली होती गाडीची आणि मग ही गाडी बघितली होती आणि मारुतीची सिलेरिओ बघितली होती.
ओके ओके, तर सर आता एवढ्या गाड्यांमध्ये तुम्हाला वॅगनारच का बरं आवडली?
कारण काय की माझी जी हाईट आहे ही क- जवळपास सहा फीट सहा फीटची आहे.
हां, बरोबर, येस.
त्याच्यामुळे काय होतं की बाकीच्या गाड्यांमध्ये बसताना मला अनकम्फर्टेबल फील व्हायचं, हेडरूम वगैरे त्याचा कमी होता.
हां, म्हणजे हेडरूम वगैरे तुम्हाला थोडं कमी मिळत असेल. ओके,
त्याच्यामुळं मग मी जेव्हा या गाडी बघितली, हिच्यात बसून बघितलं, हिच्यातला स्पेस वगैरे फार छान आहे.
हां हां, ओके
त्याच्यामुळं मी बसल्यानंतरचा जो हेडरूम वगैरे स्पेस आहे तो चांगल्या प्रकारे मिळतो, त्यामुळे ही गाडी निवडली.
ओके ओके. सर, अजून मी तुम्हाला म्हणजे एक हे विचारतो की सेलेरिओमध्ये तुम्ही जर बसा बसला असाल तर त्याचे तुमचे पाय गुडघे जे आहे ते स्टेरिंग लागत असते स्टेरिंगच्या आसपासमध्ये, असं काही होत होतं खरंच?
हो.
मी अ, बघितलं होतं, प- त्याच्यात मला स्पेसचा थोडा प्रॉब्लेम व्हायचा, प- पाय वगैरे थोडे वरती यायचे.
हां हां तर या गाडीमध्ये असं काही वाटत तुम्हाला नाही आहे?
वाटत नाही. नाही.
ओके.
हं.
सर, अजून म्हणजे तुम्ही जेव्हा गाडी घ्यायला गेलात, आता सी एन जी मॉडेल आहे आपलं, तेव्हा आता नाशिकमध्ये सी एन जी त्यावेळी नुकतंच लॉन्च झालेलं असेल, तर तुम्ही सी एन जीच्या हिशोबानेच गेला होतात की तुम्ही अजून काही आणखी दुसरं म्हणजे पेट्रोलचा विचार करून गेला होता तुम्ही?
हो. हो. नाही, तेव्हा सी एन जी लॉन्च झालं होतं, पण तेव्हा गाड्या नव्हत्या सी एन जी मार्केटमध्ये.
ओके ओके हां.
मी ॲक्च्युली करायला गेलो होतो वॅगनर पेट्रोल गाडी बुक करायला गेलो होतो.
ओके.
पण माझा एक मित्र होता, त्यांनी नुकतंच C N G Celerio book केली होती.
हां. ओके, सी एन जीमध्ये सिलेरी बुक केली होती.
सिलेरिओ बुक केली होती. मग मी त्याला विचारलं की अं, अजून कुठे ऑप्शन आहे का सी एन जीमध्ये गाड्यांचा?
ओके. हां. हां.
मग तो म्हटला की मी मी तुम्हाला तुला दाखवून देतो, तू बघ, तुला जसं लाव आवडली त्याप्रमाणे तू गाडी घेऊ शकतो.
हां. ओके. तर तुम्ही अगोदर पेट्रोल बुक करायला गेला होता तुम्ही अगोदर?
तर हो, पेट्रोल पेट्रोल वॅगनारच बुक करायला गेलो होतो.
ओके. ओके.
पण मग तिथे अ, जेव्हा मी शोरूमला गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सी एन जी लव नुकतंच लॉन्च झालं आहे नाशिकमध्ये, तर तुम्ही गाड्या येणार आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही घेऊ शकता.
हां. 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 ओके.
मग त्यामुळे मी C C N G WagonR book करून घेतली ते.
ओके, तेव्हा तुम्ही C N G WagonR book केली त्यामध्ये.
हो हो.
सर, आता सी एन जी आणि पेट्रोलमध्ये जवळजवळपास त्यावेळेस एक फरक होता, एखाद लाखाचा फरक असेल, सत्तर हजार ते एक लाख मिनिमम फरक त्यावेळेस असेल, बरोबर?
हो. हो हो.
तर तुम्ही असं विचार केला की ही गाडी महाग चालली सी एन जीवरती, की पेट्रोलच घ्यावं, असा काही तुमचा विचार होता का त्यामध्ये?
हो. हां. नाही, तेव्हा असं झालं की C N G actually eco friendly पण आहे आणि तिला मायलेज पण चांगलं आहे सी एन जीला आणि अवेलेबिलिटी असल्यामुळे मी याच गाडीकडे वळालो.
हो. ओके. हां. अच्छा, तुम्ही या गाडीकडेच तेव्हा वळालात.
हो हो.
ओके. सर, आता सगळ्यात मोठं प्रश्न आपलं की तुम्ही सर चार वर्षामध्ये गाडी चार लाख किलोमीटर जी वाप चार वर्षामध्ये गाडी जी आहे ती अडीच लाख किलोमीटर तुम्ही वापरली आहे, तर एवढं रन सर चार वर्षामध्ये याचं व्हायचं कारण म्हणजे तुमचं रोजचं रन किती आहे असं?
हं. अडीच लाख. हो. हा माझा रोजचा रन हा दोनशे तीस किलोमीटरचा डेली रन आहे माझा.
ओके, म्हणजे नाशिकपासून मालेगावपर्यंत.
मालेगावपर्यंत. ऑफिशियल याच्यामुळे मला जा येणं जाणं करावं लागतं.
ओके. हां. हो, हप्त्यातून सहा दिवस, पाच दिवस.
पाच दिवस. हो.
ओके, तर तुम्हाला रोज मालेगाव जायचं आहे आणि तिथून परत यायचं आहे.
परत यायचं आहे. हो.
ओके, तर त्यामुळे म्हणजे रोजचं दोनशे तीस किलोमीटर रन आहे तुमचं, मग त्यामुळे तुमचं गाडी जी आहे अडीच लाख किलोमीटर झालेली आहे.
हो हो. हो.
ओके सर, अडीच लाख किलोमीटर गाडी झालेली आहे. तर आता मला सर अजून एक सांगा आता यामध्ये की तुम्हाला मायलेज कसं मिळतं आहे गाडीचं, म्हणजे स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत?
आता ओके, सुरुवातीला मला पेट्रोलवर अ, साधारण बावीस वीस बावीसपर्यंत मायलेज भेटायचं, कारण माझा हायवेला जास्त रन असल्यामुळे गाडी स्मूथ चालते तिथे आणि त्याच्यामुळे अ, पेट्रोलला वीस बावीसचं द्यायची मायलेज आणि सी एन जीवर मला सुरुवातीला बत्तीस ते तेहतीसपर्यंत मायलेज द्यायची गाडी.
ओके. हो. ओके. ओके. हां. अच्छा सर, एक टँक फुल केलं साधारण किती चालते गाडी तुमची? एक टँक
साधारण दोनशे चाळीस ते तीनशे, सॉरी, दोनशे चाळीस ते अडीचशे किलोमीटरपर्यंत चालते गाडी.
अडीचशे किलोमीटरपर्यंत चालते.
हो.
ओके. तर सर सी एन जीचं तुमचं मायलेजचं तर हे झालं, आणि सिटी वगैरे मध्ये किती मायलेज येते गाडी?
सिटीला थोडं मायलेज कमी होतं, ड्रॉप होतं.
ओके.
आत्ता सिटीला जवळपास अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान गा मायलेज देते गाडी.
सी एन जीमध्ये.
हो, सी एन जीला. आणि पेट्रोलला एकोणावीस ते वीसच्या दरम्यान देते गाडी.
ओके. ओके सर, आता जे तुम्ही मायलेज सांग सांगत आहात, हा मायलेज अडीच लाख किलोमीटर झाल्यानंतर पण ड्रॉप झाला आणि तेवढंच आहे आता पण?
नाही, थोडा ड्रॉप झालेला आहे.
ओके.
सी एन जीमध्ये ती सध्या बत्तीसवरनं तीसपर्यंत आली आहे आणि पेट्रोलमध्ये ती साधारण एकोणावीस ते वीसपर्यंत आली.
अच्छा अच्छा म्हणजे जेव्हा तुम्ही घेतली होती तेव्हा साधारणतः म्हणजे किती किलोमीटरपर्यंत मायलेज चांगलं होतं?
I think दीड दीड दोन लाख किलोमीटरपर्यंत चांगलं होतं.
ओके, त्यानंतर मग ते हळूहळू कमी कमी व्हायला लागलेलं आहे.
नंतर हळूहळू थोडं कमी झालं आहे. हो हो.
आता आता तुम्ही गाडी अडीच लाख किलोमीटर चालवली आहे, तर तुम्ही निश्चितपणे नाईट ड्रायव्हिंग पण केलेली असावी.
हं. हो.
तर नाईट ड्रायव्हिंगच्या वेळेस तुम्हाला असं काही वाटतं आहे का की नाईट ड्रायव्हिंग कम्फर्टेबल होतीये किंवा फोकस जे आहे लाईटचं ते प्रॉपर तुम्हाला कम्फर्टेबल आहे, असं तुम्हाला काय वाटतं नाईट ड्रायव्हिंगच्या याच्यामध्ये?
अ, यात माझ्या गाडीची ना बऱ्याचदा नाईट ड्रायव्हिंग होते, कारण अ, जेव्हा मी मालेगाववरनं वगैरे निघतो तर त्यावेळेस मला बहुतांश माझी ड्रायव्हिंग ही नाईटलाच होते.
ओके, येस, ओके
त्याच्यामुळं नाईटच्या ड्रायव्हिंगमध्ये मला असं काही परफॉर्मन्समध्ये काही फरक वगैरे जाणवलं नाही.
ओके.
तिचे फोकस पण बऱ्यापैकी चांगले आहे.
तर सर तुम्ही काही बल्बचं म्हणजे लोक वाईट वगैरे वाढवतात, बाहेरून काही लावतात, असं काही केलं आजपर्यंत?
नाही, आत्तापर्यंत मी कोणत्याही गाडीत असं ला केलं नाही गाडीमध्ये.
नाही, म्हणजे जे आलं शोरूम सोबत ते तेच बल्ब तुमचे आहेत.
शोरूममधून आहेत त्या पण. हो हो.
ओके सर, आता फॉग लॅम्प पण टाकले नाही, त्यांची तुम्हाला गरज आढळली नाही की असं की गरज टाकावं असं काही?
नाही, कधी गरज नाही आढळली मला. नाही नाही, कारण माझी ड्रायव्हिंग चांगली आहे आणि अं, बऱ्यापैकी सर्व विजन येतं आहे क्लिअर, त्याच्यामुळे मी टाकलं नाही.
क्लिअर आहे, त्याच्यामुळे आपण त्याचं काहीच हे नाही केलं.
हो हो.
ओके सर, आता सिटिंग पोझिशन तुम्ही सांगितलं, तुम्ही गाडी घेतली तुमच्या हेडरूम वगैरेसाठी, पण सिटिंग पोझिशनमध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा ब्लाइंड स्पॉट वगैरे काही तुम्हाला वाटतात का गाडीमध्ये असं काही?
हो. नाही, ब्लाइंड स्पॉटचा विषय येत नाही आणि सिटिंग पोझिशन पण ही चांग फार छान आहे गाडीची.
फार छान आहे.
हो, छान.
ओके सर, अजून आता मी जाणू इच्छितो, जेव्हा आपण गाडी हायवेला चालवतो तुम्ही काय स्पीडनी गाडी चालवतात साधारणतः?
मी साधारण एक नव्वद पंच्याण्णवच्या स्पीडनी गाडी चालवतो.
नव्वद पंच्याण्णव स्पीडनी तुम्ही गाडी चालवतात.
हो हो.
सर याच्यामध्ये तुम्हाला असं आढळतं गाडी वबल वगैरे करते काही?
नाही, असं वबल वगैरे काहीच आढळत नाही.
ओके, कारण की खूप साऱ्या मारुती ओनर्सचं कंप्लेंट असते की आमची गाडी शंभरच्या आसपास गेली गाडी वबल करते, किंवा साईडनी ट्रक वगैरे गेलं तर त्याच्यानंतर गाडी काही हलते वगैरे असं काही, असं कधीच नाही आढळलं तुम्हाला यामध्ये?
हं. हां. नाही, असं कधीच नाही आढळलं. नाही नाही.
ओके सर, आता अजून मला एक जाणू इच्छितो मी की सस्पेन्शन जे तुमचे आहे त्याच्यामुळे तुम्ही काही काम केलं, तुम्ही सांगता आवाज थोडी येतो सस्पेन्शनमध्ये, त्याचं काही आपण मेजर काम केलं का सस्पेन्शनचं मग आजपर्यंत?
हं. हो. सस्पेन्शनमध्ये मी काही मेजर काम नाही केलं, फक्त एकदा वॉरंटी पिरियडमध्ये माझे एक सस्पेन्शन मी चेंज करून घेतलेलं आहे फक्त.
हां, अच्छा, म्हणजे कोणतं मागचं पुढचं?
मागच्या गाडी मागच्या टायर.
ओके, मागच्या वेळेस सस्पेन्शन आपण चेंज करून घेतलं.
हो हो.
आता तुम्ही रोज मालेगावला जात आहात नाशिकपासून आणि येत आहात, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही लॉंग जर्नीला गाडी कुठे घेऊन गेला आहात का आतापर्यंत?
येस. हो सर, मी महाराष्ट्रामध्ये भरपूर फिरलेलो आहे.
ओके
ही गाडी आत्तापर्यंत अ, कोल्हापूरला गेलेली आहे, कोल्हापूरनंतर मालवणला गेलेली आहे, कोकणामध्ये मी फिरलेलो आहे, तसंच महाबळेश्वर, पुणे इतर ठिकाणी फिरलेलो आहे.
ओके ओके ओके. अच्छा सर, मग गाडीमध्ये फिरताना पॅसेंजर्स म्हणजे तुमचे घरचे चार पाच लोक असतात की तुम्ही एकटे किंवा अजून कोणी तुमच्या सोबती फक्त?
नाही नाही, माझी पूर्ण फॅमिली वगैरे असते किंवा कधी कधी मी मित्रांबरोबर पण मी फिरायला जातो ही गाडी घेऊन.
अच्छा, ओके. तर सर मला अजून एक विचारायचं आहे की अडीच लाख किलोमीटर गाडी झाली, परफॉर्मन्समध्ये काही तुम्हाला असं वाटतंय का परफॉर्मन्स गाडी थोडी कमी देते पहिल्यापेक्षा असं काही?
हो, ते आता कालांतराने होतं की थोडं जे ॲव्हरेज सुरुवातीला असतं ते तेवढं थोडंफार.
ओके, हां, एव्हरेज तर झालं, पण तुमचं स्पीड, त्याच्यानंतर ओव्हरटेक करण्यामध्ये जे गाडीला एक पिकअप मिळतं त्याच्यामध्ये तुम्हाला काही कमी आढळते का?
हो. हो. नाही, आत्तापर्यंत तर मला अजून काही कमी नाही आढळली.
अच्छा, असं काही म्हणजे सरांची गाडी मी चालवली स्वतः, मला तरी स्मूथ वाटली, असं म्हणजे वाटलं नाही की आपण अडीच लाख किलोमीटरची गाडी त्यात चालवतोय, तर परफॉर्मन्स परफॉर्मन्समध्ये तुम्हाला असं काही वाटलं नाही?
हो. हो. चालवतोय.
सर गाडी कुठे काही अजून असं ब्रेकडाऊन वगैरे झालेली आहे?
नाही, अजून नाही. नाही सर, अजून एकदा पण गाडी ब्रेकडाऊन नाही झाली.
कुठेच नाही अजून काहीच, म्हणजे गाडीने असं कुठे पण धोका अजून तरी तुला दिला नाहीये आणि टचवूड ते देऊ पण नाही गाडीने असं काही आपल्याला.
नाही नाही नाही. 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 हो हो.
ओके सर, गाडीचं काही मेजर काम निघालं का आजपर्यंत?
मेजर काम आजपर्यंत तर असं इंजिनचं नाही निघालं, फक्त मी एकदा मेजर म्हणजे क्लच प्लेट बदलली.
हां,
क्लच प्लेटचा जो सेट आहे तो मी बदललेला आहे फक्त.
ओके. अच्छा, तो सर साधारणतः काय कॉस्ट गेला क्लच प्लेटचा सेट आपल्याला?
तो साधारण मला सहा ते सात हजारापर्यंत पूर्णपणे मजुरी विथ गेलेला आहे.
अच्छा, अजून काही मोठं काम गाडीचं की आपण काही पार्ट बदललंय मेंटेनन्समध्ये असं काही झालेलं आहे आजपर्यंत?
नाही, मेंटेनन्समध्ये नाही, पण मा- माझ्या गाडीची विंडशील्ड मी बदलली आहे एकदा.
ओके
ती दगड लागून फुटलेली होती, त्याच्यामुळे ती बदलली फक्त.
ओके, बस तेवढंच तुम्ही केलेलं आहे, इन्शुरन्समध्येच आपलं कव्हर झालं.
हो, ती पण इन्शुरन्समध्ये मी करून घेतलं आहे. हो.
ओके सर, आता आपण पार्ट्समध्ये क्लच प्लेटकडे आलोच आहोत, तर मी जाणू इच्छितो सर की सर्व्हिसिंगचं कसं आहे?
हं.
अडीच लाख किलोमीटर तुम्ही गाडी वापरली आणि सर्व्हिसिंग मारुतीमध्ये करत आहात की बाहेरून सर्व्हिसिंग करत आहात, कसं आहे सध्याचं तुमचं आता?
हो. सर्व्हिसिंगला सुरुवातीला मी एक लाख किलोमीटरपर्यंत जी गाडीची वॉरंटी पिरियड असतो त्यामध्ये मी पूर्णपणे सर्व्हिसिंग ही शोरूमलाच केलेली आहे.
हां, ओके ओके
त्यानंतर माझे मित्र आहे विनोद शिंदे म्हणून, ओंकार मोटर म्हणजे मखमलाबाद रोडलाच आहे, तर मी त्यांच्याकडेच रेग्युलर सर्व्हिस त्यांच्याकडेच करतो.
ओके ओके. अच्छा, तर तुमचं एक लाख किलोमीटरपर्यंत तुम्ही शोरूममध्ये सर्व्हिसिंग केली, तर सर त्याचा एक लाख किलोमीटरपर्यंत खर्च तुम्हाला काही सांगू शकतो पण किती आला एव्हरेज?
हो. ॲव्हरेजली प्रत्येक सर्व्हिसिंगला मला एक पाच ते सहा हजार रुपये खर्च यायचा.
पाच ते सहा हजार रुपये प्रत्येक सर्व्हिसिंगला खर्च.
हो हो हो.
आणि सर किती किलोमीटरला आपण सर्व्हिसिंग केल्या त्या?
मी प्रत्येक सर्व्हिसिंग ही दहा दहा हजार किलोमीटरला केली आहे.
अच्छा, दहा हजार किलोमीटरला आपण सर्व्हिसिंग केली.
हो.
आणि सर त्यानंतर म्हणजे आता एक लाख किलोमीटरची वॉरंटी तुमची होती, वॉरंटी संपली, त्यानंतर तुम्ही ओमकार मोटर्समध्ये शिंदे सरांकडे तुम्ही सर्व्हिसिंग केली, तर त्याला साधारण सर तुम्हाला खर्च किती आला त्या सर्व्हिसिंगमध्ये पण?
हं. हो. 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 त्या सर्व्हिसिंगला मला ॲव्हरेजली पाच चार पाच हजारपर्यंत खर्च येतो.
म्हणजे सेमच खर्च तुम्हाला त्यामध्ये आला.
हो, त्यापेक्षा थोडं कमी येतो, कारण शोरूममध्ये बाकीच्या गोष्टींवर जी एस टी वगैरे भरपूर गो- खर्च होतो, वाढतो तो.
अच्छा, हो एक्झॅक्टली. अच्छा, तर ते आपण त्याच्यामुळे बाहेर सर्व्हिसिंग करून घेतली.
हं. हो.
ओके सर, मी अजून जाणू इच्छितो सर्व्हिसिंग करताना म्हणजे आता गाडीला तुम्हाला अडीच लाख किलोमीटर झाली आहे, असं काही असतं की वेळ जास्त लागतं बा?
हं.
आता गाड्या आम्ही भरपूर बघितल्या आहे, पण एक सर्वसाधारणतः गाडी सर्व्हिस व्हायला अर्धा दिवस किंवा एक दिवस लागतं, पण अडीच लाख किलोमीटर सर्व्हिसिंग जेव्हा मोठ्या मोठ्या सर्व्हिसिंग होत्या मेजरवाल्या, त्याच्यामध्ये असं काही झालं की वेळ खूप जास्त लागलेली आहे असं?
हो. हं. नाही, असं नाही झालं ॲक्च्युली की अ, मी अ, जितका सकाळी लवकर आणून दिली की गाडी मला दुपारपर्यंत भेटूनच जाते, भेटून जाते.
ओके, हां, दुपारपर्यंत तुम्हाला भेटूनच जाते गाडी, म्हणजे सर्व्हिसिंग नॉर्मलच आहे, असं काही त्याच्यामध्ये खूप जास्त विशेष नाही.
मेजर हो हो काय नाही नाही.
ओके मित्रांनो, ही गाडी एक लाखा एक लाख किलोमीटरपर्यंत साधारणतः शोरूममध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि त्यानंतर दीड लाख किलोमीटर म्हणजे एक लाखच्या नंतर अडीच लाखापर्यंत ज्यांच्याकडे सर्व्हिस झालेली आहे, विनोद शिंदे सर, ते सुद्धा आपल्यासोबत आहे. तर त्यांच्यासोबत पण आपण थोडीशी या गाडीबाबत चर्चा करूया. सर नमस्कार. या सर.
नमस्कार.
सर, तुमचं गॅरेज आपलं वर्कशॉप आहे, त्याचा एक थोडक्यात ॲड्रेस आम्हाला प्रेक्षकांना सांगा.
ओके. माझं नाव विनोद शिंदे. माझं वर्कशॉप मखमलाबाद रोडला आहे, शिंदेमाळा, ओमकार मोटर म्हणून.
आता मला सांगा, ही गाडी तुम्ही एक लाख किलोमीटर नंतर सर्व्हिस करत आहात, तर गाडी एवढी आता मी चालवून बघितली, गाडी एकदम मक्खनसारखी चालते, म्हणजे मला समजलं पण नाही की दीड लाख किलोमीटर अडीच लाख किलोमीटर गाडी चाललेली असं.
बरोबर बरोबर. हो सर.
तर सर याचं तुम्ही काय जादू केलं गाडीवरती, असं गाडी एवढी छान चालते असं काही?
जादू वगैरे काही नाही, ते रेग्युलर मेंटेनन्स करता, रेग्युलर सर्व्हिस करता आपल्याकडे, त्यामुळे त्यांची गाडी एकदम स्मूथ आहे आणि
अच्छा, ओके ओके, म्हणजे व्यवस्थित चालते.
हा व्यवस्थित चालते.
ओके सर, मला सांगा आता की आता मी तरी आहे ना एवढी चाललेली मारुतीची WagonR बघितली नाही, तुम्ही बघितली का एवढी चाललेली WagonR?
ओके. नाही, WagonR तर नाही बघितली आणि टो हो, टोयोटाच्या गाड्या बघितलेल्या आहे, पण WagonR नाही.
टॉयोटाच्या गाड्या आपण बघतो. हां, ओके. तर सर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही अजून किती किलोमीटरपर्यंत ही गाडी चालेल पुढे अजून?
अशी जर वेल मेंटेन केली आणि चांगल्या ठिकाणी वेल मेंट केलं, मेंटेनन्स वगैरे जर व्यवस्थित केली तिचं, तर अजून ती अडीच लाख किलोमीटर चालेल.
हां हां हां, ओके, अडीच लाख म्हणजे पाच लाख किलोमीटरचा रिव्ह्यू आपण परत घेऊया मित्रांनो.
हो, टोटल पाच लाख किलोमीटर, हो, टोटल पाच लाख किलोमीटर होऊ शकते गाडी.
ओके मित्रांनो, सरांचं वर्कशॉप आहे मखमलाबाद नाशिकमध्ये. तुम्हाला पण तुमची गाडी अशीच मेंटेन करायची असेल शोरूमच्या व्यतिरिक्त तर तुम्ही सरांना संपर्क साधू शकता. मी सरांचा नंबर जे आहे ते स्क्रीनवर डिस्प्ले करून देईल. Yes, thank you sir.
Okay sir, thank you.
Yes
चल.
मित्रांनो, अडीच लाख किलोमीटर चाललेली गाडी, याचे टायर जे आहे ते किती वेळा बदललेले असावे हे तर मला खूप उत्सुकता आहे आणि तुम्हाला पण नक्कीच असेल. सर हे आम्हाला सांगा, तर गाडीचे टायर तुम्ही किती वेळा बदलले आजपर्यंत?
मी हे गाडीचे टायर साधारण चार वेळा बदलले.
अच्छा, म्हणजे दर किती किलोमीटरला?
साधारण एक साठ ते पासष्ट हजार किलोमीटरला मी गाडीचे टायर बदलतो.
ओके, म्हणजे साठ हजार किलोमीटर तुम्ही बदलले, म्हणजे हे चौथं पेर आहे का टायरचं आता?
हो हो, चौथं आहे आता.
म्हणजे हे आता पाचवं,
आता पाच हजार किलोमीटर नंतर माझं पाचवं टायरचं पेर बसेल.
अच्छा, म्हणजे पाच हजार किलोमीटर पाचवं टायरचे पेर येतील.
हो हो.
सर टायरचा खर्च किती असं साधारणतः?
साधारण एक पंधरा हजारापर्यंत खर्च असतो.
चारही टायर.
हो
ओके, चारही टायर जे आहे पंधरा हजार आपले होतात.
हो.
सर काही आता टायर तुमचे बघितले मी, एवढे पण असे काही घासलेले मला वाटले नाही, पण काही तुम्ही अलाइनमेंट बॅलन्सिंग वगैरे पण करताय का रेग्युलर असं काही?
हो सर, मी माझ्या टायरची अलाइनमेंट बॅलन्सिंग ही रेग्युलरली करतो.
ओके,
दर पाच हजार किलोमीटरला मी अलाइनमेंट बॅलन्सिंग करतो. ती पण माझी ओमकार मोटर इथेच होते अलाइनमेंट बॅलन्सिंग.
अच्छा, ओके, म्हणजे दर पाच हजार किलोमीटरमध्ये तुम्ही अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग करताय.
हो हो हो.
सर तुम्ही गाडी अडीच लाख किलोमीटर वापरलेली आहे, तर तुम्हाला असं काही वाटतं का केबिनमध्ये काही इंजिन साऊंड वाढलेलं आहे, किंवा अजून काही असे नॉईज तुम्हाला येत आहेत असं काही वाटतं तुम्हाला काही?
नाही सर, अजून अजूनपर्यंत मला असा काही अनुभव आलेला नाही आहे.
नाही असं काहीच, म्हणजे जे नॉईज अगोदर होतं तेवढंच नॉईज आहे, वाढलं वगैरे असं काहीच नाही, म्हणजे इंजिनचं नॉईज नाही.
नाही. हो, तेवढंच आहे. नाही, नाही.
आणि गाडीमधून सर काही विशिष्ट प्रकारचे आवाज जसे येतात त्याला आपण रॅटलिंग साऊंड म्हणतो, मारुतीमध्ये खूप सारे येतात, म्हणजे प्लास्टिकचा आवाज, बाकी काही इतर गोष्टींचा आवाज, असं काही तुम्हाला आवाज गाडीमध्ये आढळतं चालताना?
हं. नाही सर, कारण माझी गाडीची सर्व्हिसिंग ही रेग्युलर असल्यामुळे काही पण आवाज असला तर तो मी तिथे क्लिअर करून घेतो सर्व.
हो, हां, लगेच तुम्ही ते क्लिअर करत असाल.
हो.
ओके सर, गाडीमध्ये आवाज वगैरे असं काहीच नाही.
नाही, नाही, काहीच नाही.
ओके सर, आता आपण एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, एक मला पटापट सर तुम्ही मला तीन पॉझिटिव्ह पॉईंट सांगा तुमच्या गाडीबाबत आणि तीन निगेटिव्ह पॉईंट सांगा. खरं म्हणजे निगेटिव्ह पॉईंट्स तर या गाडीबाबत विचारले पण नाही पाहिजे, अडीच लाख किलोमीटर झालेली WagonR आहे मित्रांनो, पण तरी पण सर मला तीन पॉझिटिव्ह तीन निगेटिव्ह पॉईंट तुम्ही सांगा याच्यामध्ये.
पॉझिटिव्ह पॉईंट म्हणायचं झालं तर गाडीचं मायलेज हे अजून पण मला सी एन जीला तीसचं मायलेज देते गाडी.
येस, ओके
त्यानंतर रिलायबिलिटी पण चांगली आहे गाडीची आणि स्पेस, गाडीमध्ये असलेला स्पेस जो अं, म्हणजे बसून वगैरे जो आपण स्पेसचा अनुभव घेतो तो फार छान आहे.
ओके, हां, ओके ओके. आणि सर्व्हिस कॉस्ट पण निश्चितपणे आहेत.
आणि हो, सर्व्हिस कॉस्ट पण फार कमी आहे. ही साधारण मला दहा अं, प्रत्येक सर्व्हिसिंगला साधारण पन्नास पैसे ते अं, एक रुपयापर्यंत.
ओके, हां, किलोमीटर पन्नास पैसेच पडतात, पाच हजार सर्व्हिसिंग आहे तर पन्नास पैसे ते पडतंय आपल्याला.
हो हो. हो हो.
ओके, पण सर आता निगेटिव्ह पॉईंट्स तर खरंच विचारले पाहिजे नाही आपल्याला, पण तरी मला निगेटिव्ह पॉईंट तुम्ही काहीतरी तुम्हाला वाटत आहे का तर सांगा.
निगेटिव्ह पॉईंट फार कमी आहे गाडीमध्ये.
हां,
जर म्हणायचं झालं तर मागच्या सीटला जो
थाय सपोर्ट, हां, ओके,
थाय सपोर्ट आहे तो कमी भेटतो थोडा आणि बूट स्पेस मला कमी वापरायला भेटतो गाडीमध्ये.
हां, म्हणजे सी एन जी आहे त्याच्यामुळे अजून अजून तुम्हाला असं काही वाटत नाही.
सी एन जीची टाकी असल्यामुळे बूट स्पेस कमी भेटतो. अजून तर असं काही नाही आहे गाडीत.
ओके सर, आता हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेफ्टी.
ओके.
तर सेफ्टीबाबत तर गाडीला एनकॅप वगैरेमध्ये रेटिंग्स तसे काही नाही आहे, पण तुम्हाला कसं वाटलं की तुम्हाला काही भीती वाटली गाडी चालवताना, की अजून काही गोष्ट तुम्हाला वाटली की टाटाची गाडी घेतली पाहिजे होती बाबा सेफ्टीसाठी, असं तुम्हाला काही आढळलं का?
नाही, प्रत्येक ड्रायव्हिंगच्या वेळेस मी माझ्या सीट बेल्टचा वापर करतो, त्यामुळे ती सेफ्टी माझी चांगली होते आणि गाडी ही मी चांगल्या प्रकारे चालवतो, त्याच्यामुळे मला असं काय अन- अन- अजून अनुभव नाही आला की सेफ्टीबाबत.
ओके ओके, हो, कारण अडीच लाख किलोमीटर झालेली आहे गाडी, तर तुम्हाला असं काहीच म्हणजे अनुभव काहीच आला नाही असं काही?
हो. नाही नाही, अजून ही गाडी कुठेही प्रकारे तिचं ॲक्सिडेंट वगैरे कुठेही झालेलं नाही आहे.
ओके ओके
गाडी चांगली चालव चालवणं असल्यामुळे सेफ्टी वगैरे चांगली भेटते मला गाडीला.
ओके ओके. तर मित्रांनो, म्हणजे सेफ्टी जरी हे नसलं, मायलेज आपलं मेन प्रेफरन्स या गाडीसाठी आपण बघतो मारुतीच्या गाड्यांसाठी, पण गाडी आपण चालवत कसं चालवत आहे किंवा आपण कशी चालवतोय गाडी आपण, त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच अडीच लाख अडीच लाख अडीच लाख करतोय, तर एकदा चला या गाडीचं ओडोमीटर सुद्धा बघून घेऊया. प्रशांत सर, एकदा आपण ओडोमीटर बघूया.
हो, Yes sir.
Yes.
हां, अडीच लाख किती झाली आता? अडीच लाख दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर गाडी झालेली तुम्ही बघू शकता मित्रांनो.
दोनशे चौऱ्याहत्तर.
आणि इंटिरियर देखील तुम्ही बघू शकता गाडीचं. अडीच लाख किलोमीटर नंतर इंटिरियर देखील किती मेंटेन आहे गाडीचं. तर मित्रांनो, हे होते प्रशांत सर आणि ही होती त्यांची अडीच लाख किलोमीटर चाललेली WagonR. प्रशांत सर, तुम्ही टाईम काढून आमच्यासाठी इथे आलात, एवढं चाल चांगलं तुमचं तुम्ही आम्हाला रिव्ह्यू दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
माझ्यातर्फे पण धन्यवाद sir.
Yes, thank you. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण मात्र बिलकुल विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला आणखी कुठल्या गाडीचं लॉंग टर्म ओनरशिप रिव्ह्यू बघायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Drive safe. जय हिंद, जय महाराष्ट्र.